आता महिलांना सक्षम करायचं आहे. फक्त 1,500 वर हा तुमचा भाऊ नाही थांबणार. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर 1,500चे 2,000 करणार, 2चे 2.5 करणार, 2.5चे 3 करणार, 3च्याही पुढे द्यायला हात आकडता घेणार नाही. ताकद तुम्ही जेवढी वाढवाल, आणि भावांसाठी तेच करणार आहे. शेतकऱ्यांसाठी केले आपण. पंपाने शेती करणारे 7.5 HP पर्यंत मोटर वापरणाऱ्या शेतकऱ्याला वीज बिल माफ करणारं पहिलं राज्य आहे. खूप योजना आहेत, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे, तीर्थदर्शन योजना आहे, सगळं केलंय. एका घरामध्ये जर आपण विचार केला तर एका घरामध्ये एक कुटुंब सुखी कुटुंब होण्यासाठी या सरकारने निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी घेतले नव्हते, ते आपल्या सरकारने घेतलेले आहेत. आणि म्हणून आज लोकांना वाटतो आपल्यातला मुख्यमंत्री आहे. तर माझं असं आहे, कारण मला वेळेवर कार्यक्रमाला उशीर होतो.